मंडळी नमस्कार. आपण पाहत असलेल्या Man Maharashtracha न्यूजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथे विजयादशमी दसरा सणानिमित्त माणदेशाचा रांगडा खेळ गजीढोल खेळण्याची 100 वर्षांची परंपरा येथील लोकनियुक्त सरपंच विलास खरात यांनी जतन केल्याने परिसरातील नागरिकांकडून त्यांचं कौतुक केलं जात आहे. पाहुयात याबाबतची सविस्तर बातमी. मंडळी, वरकुटे मलवडी येथे गेल्या 100 वर्षांपासून 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला विजयादशमी दसरा या सणानिमित्त प्रत्येक वर्षी या परिसरातील तरुणांसह ज्येष्ठ नागरिक श्रीनाथ मंदिरासमोर ग्रामपंचायत चौकात जमत आणि दसरा सणानिमित्त एकमेकांना सोनं वाटून आनंद व्यक्त करीत होते. या शुभ दिवशी एकमेकांना आलिंगन देत गजीढोल लेझिम खेळण्याची परंपरा होती. असं असलं तरी अलीकडच्या काळातील तरुण मंडळींचे पारंपरिक खेळासह मैदानी खेळाकडे दुर्लक्ष होत असल्याची खंत व्यक्त केली जाते. मात्र या सगळ्या धावपळीच्या जीवनात गजीढोल खेळाची आवड जपणारे आणि स्वतः गजी खेळण्यात निष्णात असणारे येथील लोकनियुक्त सरपंच आणि माणदेशी मातीतील जुन्या पुराण्या खेळाची परंपरा जपणारे श्री विलास खरात यांनी खरातवाडीसह पंचक्रोशीतील सवंगड्यांसह प्रत्येक सणासुदीच्या दिवशी गजीढोल हा खेळ खेळण्याची परंपरा आज तागायत चांगल्या प्रकारे जतन केली. यामध्ये बनगरवाडी, महाबळेश्वरवाडी, कुरणेवाडी परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना एकत्रित करीत आजही सणासुदीच्या दिवशी सवंगड्यांसह गजीढोल हा खेळ मोठ्या आनंदाने खेळत असतात. यामुळे माणदेशाचा रांगडा खेळ हळूहळू पुनरुज्जीवित होऊ लागला असल्याचं मत सरपंच विलास खरात यांनी व्यक्त केलं.
आज या ठिकाणी वरकुटे मलवडी ग्रामपंचायत समोर मारुती मंदिराच्या साक्षीनं पारंपरिक पद्धतीने 100 वर्षे ही वरकुटे मलवडी चालत आलेल्या गजी नृत्याची कला सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही आज रोजी दसऱ्याच्या मुहूर्तावर पंचक्रोशीतील महाबळेश्वरवाडी, खरातवाडी, वरकुटे, कुरणवाडी या सर्वांना विश्वासात घेऊन आज आम्ही पारंपरिक कला जवळ 100 वर्ष आम्ही जोपासत आलेलो आहे. सगळ्यांच्या विश्वासानं आम्ही ही कला अशीच कायम चालू ठेवणार आहे आणि या कलेमागं या पंचक्रोशी सर्वांचं आम्हाला सहकार्य लाभावं आणि आम्ही हाई रोड सगळ्यांच्या तयारीनं नवीन मुलं, जुनी मुलं सगळ्यांना संगतीसोबत घेऊन पंचक्रोशीत एक नवीन पद्धतीचं सर्वसमावेशक सर्वांना मिळून आम्ही गरजे नृत्य तयार करत आहे. तर या दसऱ्याच्या मुहूर्तावर पंचक्रोशीतील मी वरकुटे मलवडी सरपंच या नात्यानं दसऱ्याच्या सगळ्यांना लाख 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 शुभेच्छा देत आहे.
धन्यवाद. Man Maharashtracha न्यूजसह संपादक सिद्धार्थ सरतापे सर. मंडळी, चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब नक्कीच करा.
धन्यवाद.